Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. माणूस नावाची एकच जात आहे, माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, त्यालाच मानवता म्हणतात. भारतीय संस्कृतीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. नवीन पिढी पुंडलिक श्रावणबाळ प्रमाणे तयार व्हावी. यापुढे हेच संस्कार आणि संस्कृती जपणं आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. संस्कार संस्कृती टिकली तर धर्म टिकेल, धर्म टिकला तरच देश टिकेल, असा संदेश अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दिंडोरीचे गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांनी दिला आहे. राहुरी इथे मुळा सूतगिरणीच्या प्रांगणामध्ये महासत्संग सोहळ्यात राज्यभरामधून आलेल्या सेवेकऱ्यांना प्रवचन प्रसंगी गुरुमाऊली बोलत होते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, तसेच आमदार अमित खताळ, आमदार विठ्ठलराव लंघे, माजी आमदार चंद्रशेखर कदम, माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे, सुजाता तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे, युवा नेते उत्कर्ष कर्डिले आदी या ठिकाणी उपस्थित होते. गुरुमाऊली म्हणालेत की अकोला जिल्ह्यामधील मूर्तिजापूर येथील प्राध्यापक इश्तियाक अहमद यांच्यासारखे सेवेकरी विदर्भामध्ये असंख्य मुसलमान बांधवांना एकत्र आणून भारतीय संस्कृतीचं अनन्यसाधारण महत्त्व पटवून देत आहेत. जाती धर्मामध्ये ऐक्याची भावना निर्माण करत आहेत. वृद्धाश्रमाची संख्या वाढत आहे. भावी पिढीवरती संस्काराची गरज आहे. राज्यामध्ये हजारो सेवा केंद्र आहेत. त्यांच्या माध्यमामधून विविध समस्या निराकरण भावी पिढी संस्कारक्षम केलं जात आहे. असे सेवा केंद्र प्रत्येक गावात व्हावे. मुलामुलींचे विवाह विना हुंड्याचे, विना सोन्या नाण्याचे अति अल्प खर्चामध्ये व्हावे. साखरपुड्यामध्ये विवाह सारखे उपक्रम करण्यात यावे तर तुमचं गाव नक्कीच विकासाकडे जाईल, यात संशय नाही. शेतकऱ्यांना सामर्थ्य, बळ, आत्मविश्वास मिळण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात कृषी महोत्सवाची गरज आहे, असं गुरुमाऊलींनी म्हटलंय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणालेत की गुरुमाऊलींच्या कामाला पाठबळ देण्याचं काम आपल्याला करायचंय. अनेक वर्ष समर्पित भावनेनं गुरुमाऊली काम करतायत. त्यांचे सर्व जाती धर्माचे साधक आहेत. हिंदू धर्मावरती आक्रमण होत आहे, सामाजिक अशांतता वाढली आहे. या आव्हानाला सामोरं जायचंय. हिंदू धर्म संस्कृती टिकली पाहिजे.
गुरुमाऊलींचे आशीर्वाद आणि लाडक्या बहिणींमुळे जिल्ह्यामध्ये राजकीय चमत्कार घडलाय. यावेळी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे म्हणाले की राहुरी बाजार समितीनं मुळा सूतगिरणीची जमीन दोन हजार सोळा साली घेतली, परंतु तांत्रिक अडचणींमुळे इथे बाजार समितीच्या विस्ताराचं काम करता आलं नाही. या जागेवरती गुरुमाऊलींनी महासत्संग सोहळ्यासाठी होकार दिला, त्यानंतर तांत्रिक अडचणी दूर झाल्यात. येथे गुरुमाऊलींचं दर्शन आणि उपदेश मिळण्याचं भाग्य मिळालं. गुरुमाऊलींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमधनं शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाचंच काम होईल.
ही व्याख्या त्यांनी आज आपल्या मनोगतातून आपणापर्यंत सांगताना त्यांनी विदर्भामध्ये असंख्य मुसलमान बांधवांना एकत्र आणलं आणि भारतीय संस्कृतीचं अनन्यसाधारण महत्त्व त्यांनी पटवून दिलं. त्यामुळं त्या भागात ऐक्य हे फार जपलं जातं. कधी दंगा धोपा कधी असं ऐकलेलं नाही. म्हणून अशी माणसं ज्यावेळी समाजात काम करतात त्यावेळी खऱ्या अर्थानं ही मानवता आणि हा हे मानवीपण नव्या पिढ्यांपर्यंत संस्कार म्हणून आपण ते मान्य करत असतो. म्हणून माणूस नावाची एकच जात आहे, माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, तिला यापुढे जपणं आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य. यासाठी या कार्यानं राज्यात, देशात आणि विदेशात असणारे आमचे सर्व गुरुजन प्रतिनिधींना एकत्र केलं आणि आपल्या सर्वांवर उद्या वृद्ध अवस्थेत वाटचाल करताना त्यांना सांभाळणारी नवी पिढी पुंडलिकाप्रमाणे, श्रावण बाळाप्रमाणे तयार व्हावी. म्हणजे या देशात जे आज वृद्धाश्रम वाढत आहेत ते कमी होतील किंवा थांबतील. आपलं वार्धक्य, आपलं म्हातारपण पुढील पिढ्यांवर अवलंबून आहे. म्हणून ही काळाची पावलं ओळखून या कार्यानं मूल्य शिक्षणाला विशेष महत्त्व दिलं. आजही आपल्या मोठ्या प्रमाणात आमच्या माता भगिनी आणि गुरुजन प्रतिनिधी, पुरुष प्रतिनिधी आलेले आहेत. गॅरेजमध्ये रिपेअर होतात, तशी सेवा केंद्र ही गॅरेज रूपी आहे. तिथे ते आले की त्यांना चिंतामुक्त जीवन जगण्याला एक संधी मिळते असं म्हणायला बिलकुल अतिशयोक्ती नाही. म्हणून प्रश्न उत्तर विभागाला जेवढे आपण धन्यवाद देऊ तेवढे थोडे आहेत. गेल्या सत्तर ते ऐंशी वर्षात या कार्यातून गावोगावी ही प्रश्न उत्तर व्यवस्था चालू आहे.
आणि यातून विनामूल्य मार्गदर्शनानं माणसं घडली जातात हे वास्तव लपवता येत नाही. म्हणून गेल्या ऐंशी वर्षात या कार्यानं विनामूल्य मार्गदर्शनाचा लाभ गावागणिक, जिल्ह्यागणिक, राज्यागणिक, देशागणिक आणि विदेशापर्यंत पोहोचवण्याला एक संधी दिलेली आहे. या कार्यातून विनामूल्य काम केलं जातं, कुठलाही मोबदला घेतला जात नाही आणि जो कोणी घेत असेल तो या कार्याचा संबंधित नाही असं म्हणायला अतिशयोक्ती नाही. म्हणून त्या दृष्टीनं पुढचा विभाग या ठिकाणी विवाह मंडळ आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.